मतांसाठी कूपनलिका आणि बाहेर आला मैला. आसरानगरातील बोरवेल प्रकरणामुळे संताप. इचलकरंजी शहरात तीन तीन पाणी योजना अस्तित्वात असतानाही नागरिक मात्र पाण्याअभावी थस्त आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही इच्छुक उमेदवारांकडून मतदारांना खुश करण्यासाठी वेगवेगळ्या भागात कूपनलिका खोदण्याचे राजकारण सुरू झाले आहे. अशाच घाई गडबडीत आसरानगर परिसरात मंगळवारी घडलेली एक घटना चांगलीच चर्चेत आली. स्थानिकांच्या मते एका इच्छुक उमेदवाराने कोणताही तांत्रिक विचार न करता कूपनलिका खोदण्यास सुरुवात केली. काही मिनिटातच बोरमधून जोरात द्रव बाहेर येऊ लागला. सुरुवातीला पाणी निघत असल्याचा समज झालेला असला तरी क्षणातच हा गैरसमज दूर झाला. संबंधित बोरवेल थेट ड्रेनेज लाईनवरच मारल्याने बाहेर आलेले द्रव पाणी नसून मैला असल्याचं समोर आले. परिसरात दुर्गंधी पसरताच नागरिकांनी संताप व्यक्त केला. एका इच्छुक उमेदवारानेच हा पराक्रम केल्याची चर्चा सायंकाळपर्यंत शहरभर रंगली होती. निवडणुकीच्या तोंडावर लोकप्रियता मिळवण्याच्या प्रयत्नात नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ करणाऱ्या या प्रकारावर स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.